नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज शची आणि शचीची आतू यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. तर प आधी तर बाबासोबत तिची मस्ती मस्ती झाली. आतूंचा फोन चालू होता, तर तिकडून दादा बोलत होता फोनवर. तर दादा जसा आतूच्या कडेवरती चढून बोलत होता तसं सुद्धा शचीलासुद्धा कडेवरच चढून बोलायचं होतं, म्हणून खूपच मस्ती मस्ती केली. त्यानंतर कुठं शांत झाली. नंतर मग आता आतुशी बोल, तर मोबाईल सोडून तिने रिमोटच घेतला आणि रिमोटवरच सुरू केल्या आतुशी गप्पा.
अरे तो मोबाईल थोडी आहे, तो मोबाईल आहे.
आहे ना मोबाईल हा.
हाऊ नाही आतू.
पहिले रिमोट घेऊन.
आतुशी गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन आम्ही आलो आता छबू आतूकडे, कारण तर तिथं आल्यानंतर तिथं पसारा पसाराच मांडून ठेवत असतो आम्ही. आणि माई आजी आमच्यासाठी खूप सारे खेळणे आणतात आणि आम्हाला खेळायला देत राहतात. सोबतच तर नेलपेंट तर भयानक आवडते आणि माई काकू तिच्यासाठी हमेशाच नेलपेंट आणतात. तर आज देखील नेलपेंट दिलेली आहे आणि बाई नेलपेंटसोबत चांगलीच खेळत आहे. तर आम्ही शबूशी खे बोललो थोडा वेळ, थोडा वेळ तिथं बसलो वगैरे, गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर तिथं जेवण वगैरे सुद्धा झाले आमचे. आणि त्यानंतर मग त्या बोलल्या की चला वहिनी, खूप दिवस झाले गावाच्या मंदिरात नाही गेलो, तर चला आज गजानन महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. तर आम्ही आता सर्व सर्व आलो आहेत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. मी सुद्धा खूप दिवस झाले गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये गेलेलीच नव्हती. तर शबूच्या निमित्ताने आमचं सुद्धा म्हणजे शचीचं आणि माझं देखील दर्शन झालं. तिथं आले, दुपारचे चालू होतो, त्या कारणाने तिथं काही गर्दी वगैरे नव्हती, काहीच नव्हती, सर्व ठिकाणी शांतता होती. छान असं शांततेत आमचं दर्शन झालं. दर्शन घेतलं मस्त शांत. आम्ही पा तिथं दहा पंधरा मिनटं बसलो. मंदिरामध्ये एक वेगळीच खुशी मिळते, आनंद वाटतो आणि खूप काही असं मिळाल्यासारखं वाटतं. त्यामुळे मंदिरात जायला पाहिजे. तर आम्ही पण तिथं आलो, खूप शांत वाटत होतं, मस्त वाटलं, स्वतःशी भेटल्यासारखं वाटतं. थोडा वेळ बसलो, दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेणं झाल्यानंतर आता आम्ही त्या मंदिराच्याच मागे म्हणजे जे गजानन महाराजांचं मंदिर आहे तिथंच मागे हनुमानजीचं देखील मंदिर आहे. तर मी हे मंदिर बघितलंच नव्हतं, कारण खूप दिवस झाले मी मंदिरात आलीच नव्हती. तर आज आले तर आज तिथं ते सुद्धा बघायला मिळालं. हनुमानजीचं देखील आम्ही दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आता इथं टिक्का लावायसाठी आमची कुजबूज चालू होती, कारण शचीला टिक्का खूप आवडतो. तिथं स समोरच एक भिंतीला छान असा आरसा लावलेला आहे आणि जे टिक्का असतो तो तिथं ठेवलेला असतो. ती तिथं काडी वगैरे सुद्धा असते, काडीने टिक्का लावायचा.
असं छान असं तिथं अरेंज केलेलं होतं. तर आम्हीच दर्शन वगैरे झालं, दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आता आम्ही लावत आहे टिक्का. तर शचीचं चालू होतं की आता मी तुला टिक्का लावते, टिक्का लावते म्हणून. तर छबूला टिक्का लावून देणं सुरू होतं. तर तिने स्वतःलासुद्धा टिक्का लावला, त्यानंतर छबूला लावला आणि मलासुद्धा लावता. आम्ही सर्वांनी टिक्का वगैरे लावून नमस्कार करून आम्ही आता तिथून निघालो आहेत, आला आलो आहेत घरी. घरी आलोच तर माहिती पडलं की आम्हाला बड्डेसाठी सुद्धा जायचं आहे. तर संध्याकाळी बड्डे आहे, यांच्या मित्राच्या मुलीचा बड्डे होता, त्यासाठी आम्हाला तिथं जायचं होतं. तर मग छबूलासुद्धा त्या बड्डेचं निमंत्रणच होतं. तर छबूसुद्धा घरी गेल्या, त्यासुद्धा फ्रेश वगैरे तयारी करून आल्या आहेत आणि आम्हीसुद्धा आमच्या घरून तयारी वगैरे करून आत्या, मी आणि शची आम्हीसुद्धा निघालो आहोत. मग छबूनी आमचं जे नवीनवालं घर आहे ते बघितलंच नव्हतं, त्यासाठी ते आम्ही सर्व सर्व छबू आणि आम्ही सर्व आलो आहेत आता नवीन घरी. तर आमच्या नवीन घरामध्ये भाडेकरूसुद्धा आलेले आहेत. तर भाडेकरूंनी छान असं घर अरेंज करून ठेवलेलं होतं. आम्ही गेलो ते घर वगैरे बघितलं, त्यांचं सामान वगैरे त्यांनी छान लावलेलं होतं आणि ते सुद्धा घरीच होते. छबूनीसुद्धा सर्व घर बघितलं, कारण त्यांनी जेव्हा यांचा पाया बांधणं चालू होत झालता, जेव्हा याचं पूजा वगैरे झाली तेव्हा होत्या. त्याच्यानंतर त्यांनी काही घर राचं जेव्हा असं पूजा वगैरे झाली, सर्व झाली, तेव्हा त्या बँगलोरलाच होत्या, त्यामुळे त्यांचं इकडे येणं झालंच नाही. त्यामुळे आता त्या आल्या आहेत आणि त्यांनी पूर्ण घर वगैरे बघितलं, तर त्यांनासुद्धा छान आवडलं. आणि आता आम्ही तिथून घर वगैरे बघून झाल्यानंतर थोडा वेळ बसलो आणि आता निघालो आहोत बड्डेच्या ठिकाणी जायला, म्हणजे यांच्या फ्रेंडच्या इथं जायला, जिथं बड्डे आहे तिथं. तिथं पोहोचलो तर बड्डेला थोडा टाईम होता, म्हणजे केक कटिंगला टाईम होता, कोणी यायचं बाकी होतं. मग थोडा वेळ आम्ही बसलो तर शचीला बलून दिसले. शचीला तर बलून खूपच आवडतात. सोबत तिथं शचीचे काकासुद्धा होते, म्हणजे के केतनदादासुद्धा होते, त्यामुळे बाईची मज्जाच झाली. केतनदादा आणि तीन बलूनसोबत छान खेळत होती. तर छान अशी छ शची बलूनसोबत गुंतली. आम्हीसुद्धा बाकीच्यांशी गप्पा गोष्टीमधले गुंतलो. थोड्या वेळातच केक कटिंगला सुद्धा सुरुवात करण्यात आली. पण शचीची वेगळीच मस्ती चालू होती. ते बलूनसोबतच खेळत होती, काही पळत होती, काही खेळत होती, असं तिचं चालू होतं. तिचं खेळणं वगैरे चालूच राहिलं. आणि इकडे आम्ही सर्वजण करत आहोत बड्डे सेलिब्रेशन. तर छान असा केक होता, बड्डे गर्लसुद्धा खूप छान दिसत होती. तर जास्त मला शूट करता नाही आले, कारण मी दूर उभी होते, त्यामुळे काही एवढं जमलं नाही. पण तरी मी दुरून लांबून जेवढं शूट करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही बड्डे गर्लला विश केलं, तिला छान असं गिफ्ट दिलं, फोटो वगैरे काढले आणि लवकरच तिथून निघण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आम्हाला काही येऊ दिलं नाही. तर त्या दादांचं चालू होतं का थांबा थांबा थोडा वेळ थांबा, नाश्ता करून जा, असं करून जा, तसं करून जा, असं चालूच होतं. तर मग काय शचीलासुद्धा भूक लागलेलीच होती. तर मग नाही थांबाई थांबाई केलं आणि नाश्ता जो दिला तो तिथंच खाणं सुरू करून दिला. तर आम्ही तिथं छान असा नाश्ता नाश्ता केला. तर त्यांनी छान असं चिवडा आणि हरभऱ्याची उसळ ठेवलेली होती. तर शचीला हरभऱ्याची उसळसुद्धा खूप आवडली आणि सोबतच त्यामध्ये सोनपापडी होती. तर सोनपापडी तर बाईला खूपच आवडली. तर आम्ही तिथं नाश्ता केला आणि घरीसुद्धा घेऊन आलोत. आणि घरी आलो तर आता मागेच थांबलेलो होत्या, म्हणजे जिथं जे आमचे भाडेकरू आहेत ते नवीन घर आहे, तर आता तिथं गेल्या, त्यामुळे आम्ही आता बाहेरच थांबलेलो आहोत. तर शशीला केतनदांनी मोबाईल दिला, बाईला मोबाईल म्हणजे आधीच तर आम्ही दुपारून जाऊन आले होतो त्यांच्या घरी, पण तेव्हा त्यांचं काही लक्ष राहिलं नाही. माईंनी नंतर मोबाईल घेतला, त्यामुळे आता जेव्हा आम्ही बड्डेला भेटलो तेव्हा त्यांनी तो मोबाईल तिला दिलेला आहे. आणि सुरू आहे बाईंचं गप्पा गोष्टी करणं, कारण की आता आम्ही इथं आलो आहेत आणि घराला आहेत लॉक, कारण चाबी आत्यांकडेच राहून गेली. तर आत्या माग घरामागे होत्या, तर त्या येईपर्यंत आम्ही आता आम्ही ब इथं पोर्चमध्ये बसलेलो आहोत आणि बाईचा मोबाईल घेऊन बाई एका एकाला फोन करत आहे.
बाबा घरी या. भूर जाऊ आपण, भूर जाऊ जाऊ आपण. हा.
चला तर मंडळी, आजचा video इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आणि video आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Bye bye.